नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बदलापूर चिमुरडीवरील बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला मारताना पोलिसांना नेमके काय लपवायचे होते? अक्षय शिंदे याचे एन्काउंटर करताना पोलिसांना नेमकं कुणाला वाचवायचे आहे, असा सवाल करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सीबीआयमार्फत करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेत्या सुषमा अंधारे यांनी यावेळी केली आहे. त्याचवेळी बदलापूर शाळेशी संबंधित असलेले विश्वस्त आपटे शेवटपर्यंत का फरार राहिले, पोलिसांनी त्यांना का शोधून काढले नाही, असे एक ना अनेक सवाल अंधारे यांनी यावेळी विचारले आहे. दरम्यान सुषमा अंधारे म्हणाले की ही घटना इतक्या साध्या सरळ पद्धतीने बघण्यासारखी नक्कीच नाहीये. मी केवळ लक्षात आणून देते की हैदराबादमध्ये अशाच एका केसमध्ये चार आरोपींवर गोळीबार करताना स्वतःच्या संरक्षणासाठी आम्ही गोळीबार केला, असे स्पष्टीकरण पोलिसांनी दिलेले होते. त्यामुळे त्या प्रकरणातील पुढील कोणतेच तपशील समोर आले नाहीत. असेच काहीसे बदलापूर प्रकरणात देखील घडले आहे. शाळेशी संबंधित असणारे आपटे शेवटपर्यंत फरारच राहिले. या प्रकरणातील कोणतेच धागेदोरे पोलिसांच्या हाताला लागले नाही. परंतु आरोपी अक्षयच्या भावाने आणि आईने जी माहिती पोलिसांना दिली ती देखील माहिती महत्त्वाची आहे. म्हणून हे प्रकरण साधेसोपे नाही. या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे. एवढंच नाही तर अक्षय शिंदेने आत्महत्या केली की त्याचा एन्काउंटर करण्यासाठी पोलिसांनी प्लॅन केला हे समोर आले पाहिजे. अक्षय शिंदेला मारताना पोलिसांना नेमके काय लपवायचे होते? आपटे नावाचा शेवटपर्यंत का फरार राहिला? या प्रकरणातील शाळेशी संबंधित एकाही आरोपीवर का अटकेची कारवाई झाली नाही, असा सवाल देखील अंधारे यांनी केला आहे. दरम्यान तळोजा कारागृहातून रिमांडसाठी नेत असताना अक्षय शिंदे आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. मुंब्रा बायपास जवळून जात असताना आरोपी अक्षय शिंदे यांनी पोलिसांजवळील सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचली. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेवरील बंदूक खेचून निलेश मोरे यांच्यावर अक्षयने तीन गोळ्या फायर केल्या. यातील एक गोळी निलेश मोरे यांच्या पायात गेली तर दोन गोळ्यांचा वेध चुकला. जखमी निलेश मोरेने त्याही परिस्थितीत अक्षय शिंदे याला प्रत्युत्तर दिले. सोबत असलेले दुसरे अधिकारी पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी संरक्षणासाठी गोळीबार केला. त्यावेळी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने झाडलेल्या दोन गोळ्या अक्षय शिंदेवर फायर झाल्या. यातील एक अक्षय शिंदेच्या डोक्याला तर दुसरी शरीरावर लागली. दोन्ही जखमींना शिवाजी रुग्णालयात पोलिसांनी नेलं होतं. दरम्यान अक्षय शिंदे याचा मृत्यू झालाय अशी खात्रीलायक माहिती मिळत आहे. पोलिसांनी मात्र अद्यापही दुजोरा दिलेला नाही.